एकदा असे या मैदानातला सोळा सुटला. वेळ लागला होता कारण बुलढाणकरांचा बाब्या खाली होता. बाब्या नाही, बाब्यागत कार्बन कॉपी आहे, त्याच्यामुळेच बराच वेळ गेला. अतिशय सुंदर दोघात लढत झाली. कोण झाला सोळाचा गट विजेता? निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, आपण सुद्धा शेतकरी आहात, आपण शेतकऱ्यासारखं वागलं पाहिजे. आजूबाजूला जे पीक आहे त्या पिकाचं नुकसान होता कामा नये. कारण आता एक जण बहादर उसात गेला आणि उसातलं या ठिकाणी शेलक शेलक वाड काढून आणलेत आणि बैलाला घातलेत. जर वाड्या सकट घावला तर काय होईल काय सांगता येत नाही. परत म्हणायचं नाही आम्ही गेलो ना आमच्या अन्याय असा का केला.
गट क्रमांक तेरा मध्ये सुंदर गाडी पळाली. वा.